मित्रांनो, बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच पुरवला जातो, यालाच आपण इसेन्शियल किट म्हणतो. आता हा जो संच आहे यामध्ये अगोदर थोड्या गोष्टी होत्या आणि छोट्या छोट्या गोष्टी होत्या. म्हणजे दोन हजार सतरा रोजी जो जी आर आलेला होता त्यामध्ये छोट्याशाच वस्तू दिल्या जात होत्या. त्या वस्तू तुम्हाला इथे दाखवतो. या वस्तू अगोदर दिल्या जात होत्या, परंतु आता या योजनेमध्ये मोठा बदल आता करण्यात आलेला आहे. यामध्ये नवीन जी आर आलेला आहे आणि आता तुम्हाला दहा वस्तू ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहेत आणि या दहा वस्तू मोठ्या मोठ्या वस्तू असणार आहेत. या दहा वस्तू नक्की कोणकोणत्या आहेत आणि नक्की काय जी आर आहे, काय मोठा बदल आहे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, Marathi Yojana यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणी पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच त्याला आपण इसेन्शियल किट म्हणतो पुरवण्याच्या सुधारित सूचनेस शासनाने मान्यता दिलेली आहे. हा जी आर आहे अठरा जून दोन हजार पंचवीसचा. आता काय काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे बघा, संदर्भ वगैरे कोणकोणत्या जी आरमधून घेण्यात आलेले आहेत, परिपत्रक असतील ते इथे दिलेले आहेत. आणि प्रस्तावनामध्ये सांगितले आहे की इमारत व इतर बांधकाम कामगार आहेत त्यांना एकोणीसशे शहाण्णवचा जो काही अधिनियम आहे ते लागू केला आहे आणि त्याच्या अंतर्गत ह्या सर्व योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात. आणि जे काही दोन हजार सतरा रोजी जो जी आर काढण्यात आलेला होता त्यामध्ये इसेन्शियल किट म्हणजेच अत्यावश्यक संच जो आहे तो दिला जातो. म्हणजेच संदर्भाधीन क्रमांक पाच म्हणजे दोन हजार सतरा रोजी ज्या वस्तू मिळत होत्या त्या सात वस्तू मिळत होत्या, परंतु आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेण्यात आलेली आणि त्यामध्ये ठराव पारित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आता दहा वस्तू दिल्या जाणार आहेत अत्यावश्यक संचामध्ये. आता हा जो संच आहे त्याबद्दल शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. तर काय शासन निर्णय आहे, तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत म्हणजे जीवित बांधकामाच्या अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेत खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता काय आहे योजनेच्या अटी व शर्ती ते समजून घ्या. तर इथे बघा, मंडळातील नोंदणी सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहणार आहेत. त्यांची नोंदणी झालेली आहे बांधकाम कामगारांची, ते पात्र राहणार आहेत. या पात्रधारक कामगारांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी आणि जिल्हा कामगार सुविधा केंद्र सगळे यांच्याकडून देण्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज करावा लागेल. तुम्ही अर्ज कुठे करू शकता? प्रभारी कामगार आयुक्त असतील, सहाय्यक कामगार आयुक्त असतील, हे सर्व जे आहेत तिथे जाऊन तुम्ही हे सर्व अर्ज इसेन्शियल किट म्हणजे अत्यावश्यक सेवेसाठी करू शकता. आता काय काय यामध्ये वस्तू आहेत ते इथे समजून घ्या. तर इथे खाली दुसरा पॉईंट आहे, या वस्तूंचा समावेश यामध्ये केलेला आहे. काय काय वस्तू आहेत, तर पहिला आहे पत्र्याची पेटी, पत्र्याची पेटी भेटणार आहे. त्यानंतर प्लास्टिकची चटई यामध्ये भेटणार आहे. तिसरं आहे धान्य साठवण कोटी पंचवीस किलोचं.
त्यानंतर अजून एक आहे चवत धान्य साठवणीची कोठी, यामध्ये क्षमता आहे बावीस किलोची एक आहे. त्यानंतर बेडशीट एक भेटणार आहे. सहावा नंबरला चादर आहे. सातव्या नंबरला ब्लँकेटसुद्धा भेटणार आहे. आठवा नंबर साखरेचा डबा भेटणार आहे. नववा नंबर चहा पावडरचा डबा भेटणार आहे. त्यानंतर दहावा नंबर आहे वॉटर प्युरिफायर अठरा लिटरचं भेटणार आहे. अशा प्रकारची या दहा वस्तू ज्या आहेत त्या आता नवीन इसेन्शियल अत्यावश्यक संचामध्ये दिल्या जाणार आहेत. बाकी खाली काही एवढं महत्त्वाचं नाही, हे तुम्ही पॉईंट वाचू शकता. तुम्हाला जर जी आर पाहिजे असेल तर दोन्ही जी आर म्हणजेच नवीन जी आर आणि जुना जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व आपल्या सर्व बांधकाम कामगार मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.